नमस्कार शेतकरी बंधू बंधूंनो, मी महेश देशमुख अ, पूर्वी ॲग्रोकडून आलेलो आहे. आज आपण वाकी येथील प्रगतशील शेतकरी अ, काळे साहेब यांच्या शेतात आलेलो आहे. तर अ, काळे साहेबांनी आपलं एका एकर अद्रकसाठी अ, पाच लिटर न्यूट्रीग्रो वापरलं होतं. तर याचे काय रिझल्ट आले आपण अ, त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. तर काळे साहेब, तुमचं सगळ्यात पहिले नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू कौतिक काळे माझं नाव, माझं गाव वाकी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सत्तेचाळीस छप्पन अकरा. मला ह्या पलाटाचं असं झालं तर माझी एक एकर आणि तिकडे पण एक एकर आहे. ती एक एकर खूप छान उगली होती आणि एक एकर अशी माझी मिट्टी धरल्याने झाली ती जमिनीनं उगत नव्हती. मग साहेब एक दिवस आले आणि साहेबांना सांगितले, कॅन सोडा, ही कॅन सोडा, तुम्हाला रिझल्ट आपोआप कळाला आणि तुम्ही आम्हाला सांगशाल. आता हिला सहा दिवस सोडून झाले, सहा दिवसाच्या बाद रिझल्ट सांगू शकता. हेच नाही, आमच्या गावातले चार जण येल होते, ते पण सांगू शकते की या पलाटची स्थिती काय होती पहिली आणि आज काय.
म्हणजे हिचं जर्मिनेशन चांगलं झालं, स्टंप चांगलं निघाला आणि काळोखी आले आणि जमीन ही अ, भुसभुशीत झालं. तर अ, हे अ, ह्या ज्या प्लॉटचं अद्रकीचे जे ट्रीटमेंट करता अ, दुर्गामाता कृषी सेवा केंद्र, तर ते पण आपल्यासोबत आलेले, तर ते सांगतील की अ, त्यांना काय वाटतं याच्यात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही न्यूट्रीग्रोचं पूर्वी ॲग्रोकेमिकलचं आपल्याकडं काम आहे आणि त्याच्यामध्ये हे आमचे मित्र बाळू काळे यांना आम्ही फोर्सली म्हणजे बळजबरीसाठी यांचं प्लॉट जर्मिनेशन होत नव्हता, त्या आग्रहा खातीर त्यांनी न्यूट्रीग्रो या कंपनीची न्यूट्रीग्रोच नावाने कॅन आहे पूर्वी ॲग्रोची, ही कॅन आणली आणि पाच दिवसापूर्वी सोडली. याचं बेनिफिट तुम्हाला व्हिडिओद्वारे आम्ही थोडंसं उकरून
थोडं पुढे येऊन घ्या, प्लॉट पुढे आणतो.
थोडंसं उकरून दाखवतोय जमिनीचा प्रकार. विशेष म्हणजे बघा, इत- कालच्या रात्री पाऊस झालेला आहे तरी जमिनीची माती आहे ना ही भुसभुशीत आहे.
आज आज.
आणि अद्रक आले या पिकासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे माती. मातीची कधी चयापचयाची क्रिया व्यवस्थित असली तर पीक प्रत्येक न्यूट्रिशन हे योग्य पद्धतीने खातं. आणि या औषधाचं कामच आहे का जमिनीत सग सोडलेलं सगळं न्यूट्रिशन हे पिकाला अवेलेबल करतं.
धन्यवाद धन्यवाद शेटजी, धन्यवाद अ, काळे साहेब. करा बंद.